नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. कापूस सोयाबीन अनुदान संदर्भाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर अखेर वाटप सुरू झालेले आहे. तर चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान वाटपची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर त्याच संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्कीच हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये, नक्की चॅनल जॉईन करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मुंबई येथे पार पडलेल्या कार्यक्रमात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार रुपये जमा होणार आहे. तर खरीप हंगामामधील दोन हजार तेवीसमधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पासष्ट लाख शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे कोटी रुपये अर्थसहाय्य वितरित होणार आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात सोमवार तीस सप्टेंबर रोजी दहा हजार रुपये जमा करणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण असेल अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपये जमा होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी अजूनही के वाय सी पूर्ण केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन आपली के वाय सी पूर्ण करायची आहे. तर असे धनंजय मुंडे यांनी सांगितलेले आहे. तर शेतकऱ्यांना तीस सप्टेंबर रोजी पासून दहा हजार रुपये जमा होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि नक्की शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपले व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्या त्या चॅनलवरती मी महत्त्वाचे असे एक अपडेट देत असतो. तर चॅनलची लिंक कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चॅनल नक्की जॉईन करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.